नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेसाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून कसे अप्लाय करायचे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्हाला कोणत्याही ऑफिसमध्ये जाऊन लाईनीमध्ये थांबण्याची गरज नाही आहे. घरी बसून तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे या योजनेसाठी अप्लाय करू शकता. जरी हा व्हिडिओ कोणी विद्यार्थी बघत असेल तरी तुमच्या आईसाठी किंवा तुमच्या घरामधील एखाद्या महिला असतील ज्यांचे वय कमीत कमी एकवीस वर्ष किंवा जास्तीत जास्त पासष्ट वर्ष असेल तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही जो फॉर्म आहे तो फिलअप करू शकता, या योजनेसाठी अप्लाय करू शकता. तर तर या योजनेसाठी तुम्हाला मोबाईलवरून कसे अप्लाय करायचे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ इम्पॉर्टंट होणार आहे तुम्हा सर्वांसाठी. तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यामधील ज्या काही अशा योजना येतील त्याचे जे नोटिफिकेशन्स असतील ते तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर सर्वात पहिला तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अप्लाय करण्यासाठी एक ॲप डाउनलोड करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करावे लागेल. तर प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सर्च करायचं आहे नारी शक्ती दूत ॲप. ठीक आहे, नारी शक्ती दूत ॲप सर्च केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ते ॲप दिसून येईल. तर या ठिकाणी तुम्हाला इन्स्टॉल करायचा ऑप्शन येईल. मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेला आहे, तर इन्स्टॉल करायचा ऑप्शन येईल आणि इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला ओपन ॲप करायचा ऑप्शन येईल. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. तर तुम-, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी स्किप जे बटन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. ज्या महिलेसाठी तुम्ही हा फॉर्म फिलअप करत आहात त्यांचा जो मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचा आहे. तर या ठिकाणी मी मोबाईल नंबर फिल करतो आणि प्रोसीड करतो. ठीक आहे, तर मोबाईल नंबर मी फिलअप केला आहे. मोबाईल नंबर फिलअप केल्यानंतर तुम्हाला ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन या बटनवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर सिम्पली त्यानंतर तुम्हाला स्वीकारा या बटनवर क्लिक करायचं आहे. स्वीकारा केल्यानंतर तुम्हाला लॉग इन हा जो ऑप्शन दिस-, दिसत आहे त्यावर क्लिक करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर या ठिकाणी या एंटर केलेला आहात त्यावर ओ टी पी येईल, चार डिजिटचा ओ टी पी येईल, तो तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. जो ओ टी पी या ठिकाणी आलेला आहे तो या ठिकाणी मी एंटर करतो. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पी ह्यावर क्लिक करायचं आहे. ओ टी पी व्हेरीफाय होईल, थोडंसं लोड घेईल ॲप आणि त्यानंतर व्हेटी असा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी अलाव पहिला जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचा आहे, अलाव करायचा आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला सांगितलं आहे की तुमचा प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम तुमचे प्रोफाईल अपडेट करा. तर आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करायचं आहे तुम्हाला. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचे जे संपूर्ण नाव आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर तुमची ईमेल I D टाकायची आहे. ईमेल I D नसेल तर काही हरकत नाही आहे, नाव या ठिकाणी टाकणं कंपल्सरी आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर नारी प्रकार. थोडंसं ॲप लोड घेईल. ठीक आहे, ॲप लोड झाल्यानंतर आपण पाहूयात. हे सर्व लोड होण्यासाठी किमान तीस सेकंद ते एक मिनिटाचा टाईम लागतो. तर तीस सेकंद तुम्हाला थांबायचं आहे. तीस सेकंद थांबल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला सर्वात पहिला तुमचे संपूर्ण नाव टाकायचं आहे. जी महिला यासाठी अप्लाय करत आहे तर तुम्हाला तुमचे संपूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमची email I D, email I D असेल तर टाका, नसेल तर तुम्ही सोडू शकता. तर ठीक आहे, तर मी ते संपूर्ण पहिला नाव एंटर करतो. या ठिकाणी नाव आणि आडनाव या ठिकाणी आपण एंटर केलेलं आहे. ईमेल I D आपण स्किप करूयात. ईमेल I D जर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर जिल्हा या ठिकाणी आपण सिलेक्ट करूयात. सो जिल्हा तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तुमचा जो जिल्हा असेल तो सिलेक्ट करा. त्यानंतर जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा हा जो डेटा आहे तो लोड घेईल. लोड घेण्यासाठी पुन्हा तीस सेकंदाचा टाईम लागेल. ओके, ओके, तर त्यानंतर तुमचा तालुका तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, तुम्ही कोणत्या तालुक्यात आहात. तर जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तालुका सिलेक्ट करायचा ऑप्शन आपोआप येईल. तर करवीर तालुका या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला नारी शक्तीचा प्रकार कोणता आहे तो सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे जो फॉर्म फिलअप करत आहे ते कोण आहे, सामान्य महिला आहे की बचत अध्यक्ष आहे की बचत गट सचिव आहे की बचत गट सदस्य आहेत की गृहिणी आहेत की अंगणवाडी सेविका आहेत की ग्रामसेवक आहेत. या ठिकाणी तुम्हाला काही तुमचे असेल ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. जर गृहिणी असेल तर गृहिणी सिलेक्ट करा, जर बचत गट सदस्य असाल तर बच बचत गट करा. ठीक आहे, तर या ठिकाणी मी गृहिणी या बटनवर क्लिक करतो. त्यानंतर तुम्ही एकदा सगळी इन्फॉर्मेशन बघा, तुमचे नाव एकदा चेक करा. त्यानंतर तुम्ही ईमेल I D टाकायची गरज नाही आहे. त्यानंतर तुम्ही जिल्हा सिलेक्ट केला आहात का, त्यानंतर तुमचा तालुका आणि या ठिकाणी शक्तीचा प्रकार तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. ओके, त्यानंतर अपडेट ह्या बटनवर क्लिक करायचं आहे. अपडेट बटनवर क्लिक केल्यानंतर थोडंसं ॲप जे आहे ते लोड होईल. ओके, तर ह्याला देखील दहा ते पंधरा सेकंदचा टाईम लागेल, तर तुम्हाला वेट करायचा आहे, थांबायचं आहे तेवढा वेळ. तर अपडेट बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो प्रोफाईल आहे तो क्रिएट होईल. नाव तुमचे तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्यानंतर जर तुम्ही ईमेल I D provide केला असेल तर ती दिसेल. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका आणि नारीशक्ती प्रकार तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. ओके, तो तुमचा प्रोफाईल क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी चार ऑप्शन दिसतील खाली. एक आहे नारीदूत, दुसरा आहे योजना, तिसरा आहे यापूर्वी केलेले अर्ज आणि चौथा आहे प्रोफाईल. तर या ठिकाणी तुम्हाला योजना हा जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचा आहे. योजना ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन दिसत आहेत. एक आहे योजना पी डी एफ डाउनलोड आणि दुसरा आहे हमीपत्र पी डी एफ डाउनलोड. तर हमीपत्र पी डी एफ डाउनलोड ह्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, तर त्यानंतर तुमचे हमीपत्र डाउनलोड होईल. ओके, डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसेल हमीपत्र डाउनलोड झाले आहे. जर तुमचे हमीपत्र डाउनलोड झाले नाही तर काही हरकत नाही, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी हमीपत्र डाउनलोड करण्याची लिंक देईल, त्यावरून तुम्ही डायरेक्टली हे जे हमीपत्र आहे ते डाउनलोड करू शकता. ओके, तर या हमीपत्राची तुम्हाला प्रिंट काढायची आहे. प्रिंट काढल्यानंतर जे पण ऑप्शन असतील ते तुम्हाला टिक करायचे आहेत, सही करायची आहे, अर्जदाराची सही व नाव, आणि ह्या ठिकाणी तुम्हाला स्थळ आणि दिनांक टाकायचे आहे. ओके, तर हे तुम्हाला ह्याची प्रिंट काढून सर्व माहिती फिलअप करायची आहे आणि फिलअप केल्यानंतर पुन्हा ह्याची एक पी डी एफ बनवायची आहे स्कॅन करून. ओके, तर हे केल्यानंतर तुम्हाला पुन्हा ॲपवरती यायचं आहे. ओके, ॲपवरती आल्यानंतर तुम्हाला पहिला जो ऑप्शन दिसत आहे नारी शक्ती दूत, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो सर्वात पहिला ऑप्शन दिसतोय Mukhymantri Mazi Ladki Bhain Yojana, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिला विचारेल अलाव, तर तुम्हाला वाईल युजिंग the ॲपवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला महिलेचे संपूर्ण नाव, संपूर्ण नाव या ठिकाणी महिलेचे टाकायचे आहे. आधार कार्डप्रमाणे जसे नाव आहे ते या ठिकाणी संपूर्ण टाकायचं आहे. त्यानंतर पती किंवा वडिलांचे नाव, जर महिला विवाहित असेल तर तिने पतीचे नाव टाकायचे आहे आणि अविवाहित असेल, अजून लग्न झाले नसेल तर वडिलांचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. ओके, त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, लग्न होण्याच्या आधी जे नाव असेल ते या ठिकाणी टाकायचं आहे आणि अजून लग्न झाले नसेल तर तुम्ही तुमचे आत्ताचे जे नाव आहे ते या ठिकाणी एंटर करायचे आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला जन्म दिनांक निवडायचे आहे.
जन्मदिनांक निवडताना हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की कमीत कमी एकवीस वर्ष तुमची वय पाहिजे. एकवीस वर्षापासून जास्त असेल तर चालेल आणि जास्तीत जास्त पासष्ट वर्ष जे आहे ते तुमचे वय पाहिजे आहे. ओके, तर एकवीस ते पासष्ट वर्षासाठी ही योजना आहे महिलांसाठी. जर तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही येस बटनवर क्लिक करा. या ठिकाणी मी नो बटनवर, नाही बटनवर क्लिक करत आहे. त्यानंतर ओके, आणि वरची जी सगळी इन्फॉर्मेशन आहे ती या ठिकाणी मी फिलअप करतो. ओके, त्यानंतर तुम्हाला वैवाहिक स्थिती या ठिकाणी एंटर करायची आहे की जी महिला या योजनेसाठी अप्लाय करत आहे ती अविवाहित आहे की विवाहित आहे की विधवा आहे, ओके, की घटस्फोटित आहे, हे ते हे तुम्ही इथे पाहू शकता. तर विवाहित या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. त्या महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे का? जर महाराष्ट्राच्या बाहेर जर जन्म झाला असेल तर तुम्हाला या ठिकाणी हो म्हणायचं आहे. जर महाराष्ट्रातच झाला असेल तर नाही, परराज्यात झालेला नाही आहे, महाराष्ट्रामध्ये जन्म झाला आहे, त्या यामुळे आपण नाही या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला बँकेची जी सर्व इन्फॉर्मेशन आहे ती फिलअप करायची आहे. बँकेचं नाव तुम्हाला या ठिकाणी पूर्ण टाकायचं आहे. कोटकमध्ये आहे की एस बी आयमध्ये आहे, स्टेट बँकमध्ये आहे, ज्या बँकेमध्ये तुमची खाते असेल, ओके, कोणत्याही असू दे, प्रायव्हेट असू दे किंवा गव्हर्नमेंट असू दे, ज्या बँकेमध्ये तुमची खाते आहे ते या ठिकाणी एंटर करायचं आहे. त्यानंतर बँक खातेदाराचे नाव, जी महिला या ठिकाणी अप्लाय करत आहे त्या महिलेच्या बँकेचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे आणि बँक खातेदाराचे नाव या ठिकाणी एंटर करायचे आहे. त्यानंतर खाते क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. ही सर्व जी माहिती आहे ती तुम्हाला तुमच्या पासबुकवरती मिळेल. पासबुकवरती तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल, बँकेचे नाव मिळेल, खातेदाराचे नाव मिळेल, त्यानंतर बँकेचा खाते क्रमांक पण मिळेल आणि I F S C हा जो कोड आहे तो देखील तुम्हाला जो आहे तो तुमच्या पासबुकवरती मिळून जाईल. ठीक आहे, तर ही सर्व इन्फॉर्मेशन मी फिलअप करतो, त्यानंतर आपण व्हिडिओमध्ये प्रोसीड करूयात. तर ह्या ठिकाणी बँकेची संपूर्ण माहिती मी एंटर केलेली आहे आणि तुम्हाला तुमच्या पासबुकवरतील सगळी माहिती तुम्हाला मिळून जाईल. ओके, तर त्यानंतर तुम्हाला विचारलेलं आहे की आपला आधार क्रमांक बँक खात्याशी जोडला आहे काय, तर या ठिकाणी तुम्हाला होय या बटनवर क्लिक करायचं आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकशी लिंक असेल तर तुम्हाला होयवर बटन होय या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि तर तुम्हाला ही जी सर्व डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड करायचे आहेत. ओके, खालील सर्व कागदपत्रे अपलोड करावी. ओके, तर तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सेकंड डॉक्युमेंट निवास प्रमाणपत्र किंवा जन्मपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. या तिन्हीपैकी एक अपलोड करावं लागेल. त्यानंतर तिसरं आहे तुम्हाला उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजे तुमचं इन्कम सर्टिफिकेट किंवा तुमच्याकडे पिवळे किंवा रेश केशरी रेशन कार्ड असेल तर ते अपलोड करायचं आहे. उत्पन्नाचा दाखला नसल्यास केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड या ठिकाणी तुम्हाला चालेल. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, जे हमीपत्र मी तुम्हाला डाउनलोड करायला सांगितलं आहे ते या ठिकाणी अपलोड करायचं आहे. प्रिंट काढून ते भरायचं आहे आणि भरल्यानंतर पुन्हा त्याची पी डी एफ करायची आहे. ओके, तर हे जे हमीपत्र आहे त्याची देखील पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करीन, ते तुम्ही डाउनलोड करून ती फिल करून त्याची परत पी डी एफ तुम्ही बनवू शकता. त्यानंतर तुम्हाला बँक पासबुक हे जे आहे ते अपलोड करायचं आहे, त्याचा फोटो जो आहे तो अपलोड करायचा आहे. ओके, आणि बँक पासबुकचा फोटो कंपल्सरी नाही आहे, मी सजेस्ट करेन की तुम्ही ते, ते देखील अपलोड करा. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास तर त्याचे कागदपत्रे या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. जर तुमचा दुसऱ्या राज्यामध्ये जन्म झाला असेल अर्जदाराचा तर तो त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर
तर या ठिकाणी मी सगळे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत. आधार कार्ड, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर रेशन कार्ड, आणि रेशन कार्ड तुम्हाला पहिलं पेज आणि शेवटचं पेज दोन्ही पेज या ठिकाणी ॲड करायचे आहेत. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र हे देखील अपलोड केलेलं आहे आणि बँक पासबुक. त्यानंतर प-, महिला परराज्यात जन्म असल्यास तर त्याचे पतीचे कागदपत्र अपलोड करायचे आहे. तर या ठिकाणी आपण अपलोड केले नाही तरी चालेल जर तुमचा जन्म महाराष्ट्रात झाला असेल तर. ठीक आहे. आणि त्यानंतर शेवटी अर्जदाराचा फोटो अपलोड करायचा आहे आणि I accept हमीपत्र डिस्क्लेमर आणि प्रोसीड करायचं आहे.
अर्जदाराचा लाईव्ह फोटो अपलोड केल्यानंतर तुम्हाला ॲक्सेप्टवर या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्वीकारावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर माहिती जतन करा या बटनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमची संपूर्ण माहिती जी आहे ते या ठिकाणी ओपन होईल. ती सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायची आहे, सर्व डॉक्युमेंट्स बरोबर आहेत का, आणि सबमिट फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. सगळी माहिती तुम्ही चेक करा, त्यानंतर सबमिट फॉर्मवरती क्लिक करा. तर सगळा फॉर्म मी चेक केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला फॉर्म सबमिट करा यावर क्लिक करायचं आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर थोडंसं ॲप लोड घेईल, त्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे तो सबमिट होईल. या ठिकाणी पुन्हा तुम्हाला ओ टी पी एंटर करायचा आहे. तर या ठिकाणी मी एंटर करतो O T P. Verify O T पीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे तो सबमिट झालेला आहे. ओके, तर या ठिकाणी तुम्हाला ह्यापूर्वी केलेले अर्ज या ठिकाणी जो फॉर्म आहे तो दिसेल कोण सबमिट झालेला. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही सक्सेसफुली अप्लाय करू शकता.